सर्वांना नमस्कार. प्रेमासाठी काही पण या कथेचे आधीचे 32 एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्वांनी आधी पाहावे आणि अशाच कथा पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. मागील भागात कुणाल अमृतासाठी आलेल्या कस्टमरला तिच्या दरवाजाकडे बोट करून दाखवतो. अमृता विशालला फोन करते, पण त्याचा फोन सायलेंट मोडवर असतो आणि अमृताचे फोनवर फोन त्याला येऊन जातात. आता इकडं अमृता दरवाजाला कडी लावते. तिच्या पायात काच घुसते आणि पाय रक्तबंबाळ होऊन ती रडत असते. आणि इतक्यात ते आलेले कस्टमर तिच्या रूमचा दरवाजा ठोठावतात. आता पुढे अमृता खूप घाबरलेल्या अवस्थेत बेडवर बसली होती. तिच्या पायातून रक्त वाहत असतं. तिला काही सुचत नाही. अशा वेळी ती देवाचा धावा करते आणि तिला विशालच्या आईने दिलेली श्रीकृष्णाची मूर्ती आठवते. ती तिच्या सुटकेसमधून ती मूर्ती काढून टेबलवर ठेवते आणि तिच्या पुढे डोळ्यात अश्रू आणून हात जोडून उभी राहते. देवा, माझं रक्षण कर, असं अमृता म्हणत असते. तूच त्या द्रौपदीची अब्रू वाचवली होतीस ना, तशीच आता माझीही वाचव, अमृता असं म्हणत होती. इकडे कुणाल तिचा दरवाजा ठोठवतो. अमृता, ए अमृता, अगं दार उघड. पण ती काहीच बोलत नाही. आणि कुणालला आता संशय येतो. ओ नो, म्हणजे तिने ऐकलं तर नसेल ना आमचं बोलणं? आणि तिला शंका तर आली नसेल ना? नक्कीच तिला शंका आली असणार, म्हणूनच ती अशी दार लावून बसली. आता या मूर्ख मुलीने कस्टमर देखत तमाशा करू नये म्हणजे मिळवलं, नाहीतर कस्टमर नाराज होईल. असं रातोरात करोडपती बनवणारा कस्टमर पुन्हा येणार नाही. आता हिला गोड बोलून त्यांच्यासमोर आणलं पाहिजे. आणि तो तिला गोड आवाजात म्हणतो, अमृता, अगं इतकी का घाबरतेस तू? ये ना बाहेर. अगं ते माझे मित्र आहेत फक्त, दार उघड तू. आपले लग्न होणार आहे की नाही, त्यामुळे ते आपल्याला भेटायला आलेत. पण आता अमृताचा त्याच्यावर अजिबात विश्वास नसतो आणि ती आतूनच म्हणते, हे बघ कुणाल, मला सगळं कळलेलं आहे. तू त्या माणसांना इथून जायला सांग आधी, नाहीतर मी आरडाओरडा करेल बरं का. माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईल, मी पोलिसांना बोलवेन. आणि आता हे ऐकून कस्टमर घाबरतात आणि कुणालला म्हणतात, हे काय आहे मिस्टर कुणाल, असं होतं तर आम्हाला का बोलवलं? ती मुलगी तयार नाही हे तिच्या बोलण्यावरून समजत आहे आम्हाला. आणि तिच्यावर अशी जबरदस्ती करून तुम्ही अडचणीत याल आणि आम्हालाही अडचणीत आणताल. जर ती पूर्ण तयार असेल तिच्या मर्जीने तरच आम्ही तिला इथून नेऊ शकतो, नाहीतर अशा मुलींचा आम्हाला काहीच फायदा नाही. तुम्ही तिला धमकावून तयार कराल आणि आमच्या धंद्यामध्ये अशा मुली अजिबात चालत नाही. ते क्लायंट होते, ते मुलींना खरेदी करून बारमध्ये डान्स करायला लावायचे आणि ते कुणालला दिलेला ॲडव्हान्स परत घेऊन निघून जातात. आणि आता कुणाल अमृताला पुन्हा म्हणतो, अमृता बघ, गेले ते चिडूनच माझ्यावर.
अगं काही नाही करणार, ते मित्र होते माझे. पण तरी अमृता आता त्याच्यावर विश्वास ठेवायला तयार नसते. पण कुणाल मनात म्हणतो, किती वेळ तू अशीच आत बसशील हे बघतोच मी आता. माझ्याच घरात माझ्याच विरोधात जातेस काय? आता ती डायरेक्ट सकाळीच बाहेर येते आणि कुणाल तिला गोड आवाजात खोटं बोलत म्हणतो, हे बघ अमृता, तुला जर माझ्यासोबत लग्न करायचं असेल तर तुला हे करावंच लागेल. आणि ते माझे बिझनेस पार्टनर होते आणि त्यांना तू खूप आवडली आहेस, तुला त्यांना खुश करावंच लागेल, तरच मी तुझ्याशी लग्न करेल. आणि हे ऐकून तर अमृताच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि ती कुणालच्या एक थोबाडीत मारते आणि म्हणते, तुला लाज नाही वाटत का रे असं बोलायला? मी तुझ्याशी लग्न करण्याची स्वप्न बघून आले होते इथपर्यंत, फक्त तुझ्यासाठी आले होते आणि तू असं बोलतोस माझ्याशी, तुझ्या होणाऱ्या बायकोशी? तुला काहीच कसं वाटत नाही रे कुणाल? अरे लोक तर आपल्या बायकोवर साधी कोणाची वाकडी नजर पडू देत नाहीत आणि तू तर सरळ मला कोणाची तरी करमणूक करायला सांगतोस, तेही लग्नाच्या आधीच. अरे कोणता मातीचा बनला आहेस तू? हे बघ मी काय काय घेऊन आले आहे तुझ्यासोबत लग्न करण्यासाठी. आणि ती तिच्या सुटकेसमधला लग्नाचा ड्रेस, सिंदूर, एक खोटं मंगळसूत्र आणि नवीन बांगड्या हे सगळं सगळं त्याला दाखवते. खरंच अमृता हे सगळं घेऊन आलेली असते, किती आशेने, प्रेमाने, किती स्वप्न डोळ्यात घेऊन. आता ती म्हणते, पण माझं चुकलं, मीच मूर्ख आहे कुणाल, जे तुझ्या एका शब्दावर विश्वास ठेवून इथपर्यंत आले. मला तर वाटलं की तू खरंच माझ्यासोबत प्रेम करतोस, माझ्याशिवाय तू कोणाशीच लग्न करणार नाही. पण आता कळलं की तू तर फक्त टाइमपास करत होतास माझ्याशी आणि तू खूप घाणेरड्या प्रवृत्तीचा आहे. मी माझ्या घरच्यांना फसवलं तुझ्यासाठी, विशालला सोडलं तुझ्यासाठी, तुझ्यावर विश्वास ठेवून आयुष्यात सगळ्यात मोठी चूक केली आहे मी. पण आता नाही, मी आता तुझ्याजवळ एक क्षणही थांबणार नाही. असं म्हणून ती बॅग भरते आणि लंगडतच जायला निघते. आणि कुणाल तिचा हात पकडतो आणि हसून म्हणतो, कुठं जाशील सांग ना? तुला काय वाटलं मी तुला असंच सोडेल? वेड्या समजलीस काय मला? दोन शब्द गोड काय बोललो, तू तर डोक्यावरच बसलीस ग. माझ्यासाठी आली होतीस ना इथं लग्न करण्यासाठी? लग्न माय फूट. तू मला बरोबर ओळखलंस. मी खूप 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 स्वार्थी आहे आणि नीच प्रवृत्तीचं सुद्धा आहे आणि मी तुझ्यासोबत टाइमपासच करत होतो. पण आता काय करशील? तुझ्यामुळे माझं करोडोचं डील कॅन्सल झाले, आता तुझी सुटका नाही. आणि तुला कोण वाचवायला येईल? तो विशाल, तो तर गेला केव्हाच भारतात. आणि आदित्यचं काय करायचं ते मी बघून घेतो. असं म्हणून तो तिला खेचत एका अडगळीच्या खोलीत घेऊन जातो. ती त्याला विरोध करत असते. दोघांची खूप झटापट होते. अमृताची नखं त्याच्या मानेवर, गालावर ओरखडली जातात. पण अमृताचा दुबळा प्रतिकार त्याच्यासमोर टिकत नाही आणि तो तिला खोलीत डांबून ठेवतो. तिचा मोबाईल हिसकावून घेतो. कुणाल सोड मला, जाऊ दे, ती रडत रडत म्हणत असते.
आणि तो म्हणतो, आता अजिबात तुला मी जाऊ देणार नाही आणि त्या विशालला सुद्धा काहीच कळणार नाही. लक्षात ठेव, आता तुझं जे काही करायचं आहे ते मीच करेल. तू अशी ऐकत नाहीस ना आता, जबरदस्ती तर जबरदस्ती, पण तुझा सौदा तर करावाच लागेल. आता तुला इथं ठेवणं माझ्यासाठी खूप रिस्की ठरेल. आणि मग कुणाल तिथेच एक फोन लावतो, त्यांना अमृताचा फोटो पाठवतो आणि लगेच समोरून डन म्हणून होकार येतो. आणि तो तिला म्हणतो, आता परवा पुन्हा दुसरी पार्टी येणार आहे, मी तुझा त्यांच्यासोबत कायमचा सौदा केला आहे, ते सुद्धा 5 करोडला. आता तुझी मर्जी असो किंवा नसो, त्यानं मला आणि त्यांना काहीच फरक पडत नाही. आणि हे ऐकून अमृता खूप रडायला लागते. आणि आता इकडे विशाल सकाळी उठतो. ड्रिंक केल्यानं त्याचं डोकं खूप जड झालेलं असतं. तो मोबाईल पाहतो तर त्याच्या मोबाईलवर इतक्या रात्री अमृताचे 10 ते 12 मिस कॉल आलेले असतात. एवढे सगळे मिस कॉल, तिकडे काही झालं असेल का म्हणून तो पुन्हा फोन करतो. तर फोन असतो कुणालकडे. आणि आता विशालचा फोन नाही उचलला तर त्याला शंका येईल आणि तो पुन्हा भारतातून इथपर्यंत यायला कमी करायचा नाही, म्हणून कुणाल फोन उचलतो आणि फार खुश होण्याचं नाटक करत म्हणतो, हॅलो, कोण बोलतंय? आणि त्याचा तो करडा आवाज ऐकूनच विशाल घाबरतो, कारण विशालचा आता अमृतावर काहीच अधिकार नव्हता आणि तिचा मोबाईलसुद्धा त्याच्याकडे होता. याचाच अर्थ त्याच्या तिच्यावर खूप अधिकार आहे. आणि विशाल अपराधी वाटून बारीक आवाजात म्हणतो, अरे मी विशाल. अच्छा विशाल, तू आहेस का? का रे, आज अमृताला कसं काय फोन केलास? मला वाटतं की आता तुमचा काही संबंध नसावा, हो ना? आणि विशाल म्हणतो, काही नाही, ते काल रात्री अमृताचे भरपूर मिस कॉल येऊन गेले म्हणून फोन केला होता. आणि कुणाल म्हणतो, हो का? अरे तिने जेव्हा तुला कॉल केला होता ना तेव्हा मीही तिच्यासोबतच होतो, कारण आमच्या लग्नाचं इन्व्हिटेशन जायचं होतं ना तुला, म्हणून. आता विशालला फार वाईट वाटत असतं की उगीच तिला फोन केला. आणि तरीही विशाल विचारतो, पण अमृता कुठे आहे, तिला फोन देतोस का? आणि कुणाल म्हणतो की ती आमच्या लग्नासाठी ज्वेलरी घ्यायला गेली आहे, आता ती खूप बिझी आहे आमच्या लग्नाच्या तयारीत, तुझ्याशी नाही बोलणार, ठेव फोन, असं म्हणून कुणाल फोन ठेवतो. आणि विशालला वाटतो त्यानं उगाच फोन केला आणि तिच्या संसारात लुडबुड केली. इकडं अमृता मात्र खूप रडत असते. तिला कुणालने खोलीत डांबून ठेवलेलं असतं. तिला सुटकेचा काहीच मार्ग सापडत नसतो. आता फक्त देवाचा धावा करणे एवढंच तिच्या हातात असतं. ती उपाशी असते कालपासून. आजचा दिवस कसा बसा निघून जातो. आणि प्रिया कुणाला फोन करून म्हणते, ए हाय कुणाल बेबी, आपल्या प्लॅनचं काय झालं, सक्सेस ना रे? आणि कुणाल वैतागून म्हणतो, अगं नाही ना, त्या मूर्ख मुलीने आतून दरवाजा लावून घेतला आणि त्या कस्टमरसमोरच जीव देण्याची धमकी दिली. तिला आधीच माझा प्लॅन कळला होता, त्यामुळे क्लायंट नाराज होऊन परत गेले. पण आता तिला मी डांबून ठेवलं आहे. तिनं माझं फार मोठं नुकसान केलं आहे. आता तिला मी डायरेक्ट USच्या क्लायंटलाच विकून टाकणार. आणि प्रिया खुश होत म्हणते, गुड, तसंच कर. अगं प्रिया, तिने त्या रात्री विशालला बरेच कॉल केले होते, पण त्याचा फोन सायलेंटवर होता आणि म्हणून त्याला यातलं काहीच कळलं नाही. त्याला कळलं असतं तर आपल्याला खूप महागात पडलं असतं सगळं. कुणाल म्हणतो, हो बेबी, पण यापुढे सगळं काळजी घेऊन कर. प्रिया त्याला म्हणते, ए प्रिया, आता पण त्या विशालचा फोन आला होता माहिती का तुला? पण आता मी तिचा फोन काढून घेतला आहे आणि मी त्याला सांगितलं की ती आमच्या लग्नाच्या तयारीत खूप बिझी आहे, त्यामुळे पुन्हा फोन करू नकोस. आणि आता तो पुन्हा फोन करणारच नाही. अमृता आणि विशालचा चॅप्टर कायमचा क्लोज, असं म्हणून दोघेही हसायला लागतात. आणि कुणाल प्रियाला म्हणतो, प्रिया डार्लिंग, तू माझ्याकडे कधी येशील? मी वाट बघतोय तुझी. आणि ती म्हणते, अमृता गेली की लगेच येईल आणि तिने मला तुझ्या घरी पाहिलं तर? आणि कुणाल म्हणतो, अगं घरी नको येऊ, मी हॉटेलवर रूम घेतो ना. खरं तर मला तू आत्ताच हवी आहेस. किती दिवस झाले मी तुला माझी गर्लफ्रेंड बनवण्यासाठी रिक्वेस्ट पाठवली होती, पण तू ॲक्सेप्ट करत नव्हतीस. तुला तर तो विशाल आवडतो ना? आणि ती म्हणाली, आता स्वीकारली आहे ना तुझी रिक्वेस्ट. आता लवकरच माझ्या आयुष्यातून त्या विशालचाही चॅप्टर क्लोज होईल, पण त्याआधी मला त्याच्या घरात घुसून आपलं काम तर करून दे, आणि मग काय आपण दोघेच. आणि आता इकडं विशालला त्याच्या आईचा कॉल येतो. विशाल बाळा, अरे अमृताच्या आजोबांची तब्येत खूप खराब झाली आहे. आणि विशाल काळजीने म्हणतो, आई काय झालं असं अचानक त्यांना? आणि त्याची आई म्हणते, अरे आता वय झालं आहे त्यांचं आणि ते अमृताची खूप आठवण काढत आहेत. तिला आणि तुला बघायची फार इच्छा आहे त्यांची. आता विशाल फार काळजीत पडतो आणि मनात विचार करतो, आता अमृताला कुठून दाखवू? तो शांत बसतो आणि विचार करू लागतो. आता त्याची आई त्याला म्हणाली, विशाल अरे दे ना अमृताला फोन, ती आहे ना तिथं? आम्ही आता तिच्याच घरी आलो आहोत त्यांना भेटायला. आणि विशाल म्हणतो, आई अगं मी आता ऑफिसमध्ये आहे, मी नंतर करतो तुला कॉल, आणि घरी आल्यावर तिला तिच्या फोनवरून फोन करायला सांगतो. असं म्हणून तो वेळ मारून येतो.
आता ऑफिस सुटण्याची वेळ झालेली असते आणि मग पुन्हा त्याच्या आईचा त्याला कॉल येतो. विशाल, अरे आता तरी तू घरी आलास ना? दे बरं अमृताला फोन. अरे तिला फोन केला तर ती तिचा फोनसुद्धा उचलत नाही आहे, नाहीतर मी आता तिलाच कॉल केला होता. आणि आता विशाल मनात म्हणतो, आई आता ती का उचलेल आपला कॉल? ती तर तिच्या नवीन आयुष्यात फार सुखी आहे, आनंदात आहे. आणि मग तो आईला म्हणतो की आई, अगं मी नाही आलो अजून घरी आणि तिचा फोनचा डिस्प्ले गेला आहे म्हणून रिंग वाजते पण फोन उचलता येत नाही. मी गेलो की तुला कॉल करतो ना. आणि आता आजोबांची तब्येत कशी आहे गं? आणि आई म्हणते, आहे रे, जशी आहे तशीच आहे. बाळा, आजोबांची फार इच्छा आहे रे, ते फार तडफडत आहेत तुम्हा दोघांना पाहण्यासाठी. ताबडतोब तुला इकडे येणं शक्य होणार नाही, निदान फोनवर तरी बोला, कदाचित शेवटची इच्छा असेल तर त्यांची. आणि आता हे ऐकून विशालचे डोळे भरून येतात. तो घरी येतो आणि विचार करतो की पुन्हा अमृताला कॉल करून म्हणावं का की फोनवरती आजोबांशी बोल म्हणून, पण ती कॉल उचलेल का माझा? आणि फोन त्या कुणालकडे असला तर त्याला काय वाटेल? माझ्या सारख्या सारख्या फोन करण्याने त्या दोघांमध्ये गैरसमज निर्माण होऊ नयेत म्हणजे झालं. अमृताला उगीचच त्रास होईल, आधीच ती खूप हळव्या मनाची आहे, मी तिला आणखीन किती त्रास देणार काय माहीत. पण आता तिच्या आजोबांची इच्छा म्हणून त्यांची जर शेवटची इच्छा असेल अमृताला आणि मला सोबत पाहण्याची, तर मला हे केलंच पाहिजे. म्हणून तो पुन्हा कॉल करतो. तर अमृताचा फोन आता वाजून वाजून बंद होतो. कुणाल खूप हुशार असतो, तो फोन स्विच ऑफ करून सुद्धा ठेवत नाही, जेणेकरून कोणाला काही शंका येऊ नये. विशालचा त्यानं गैरसमज करून दिलेला असतो की ती त्याच्यासोबत फार सुखी आहे, तिला कोणाचीच आठवण येत नाही. आता कुणाल त्याचा आधीचा नंबर बंद करून टाकतो आणि नवीन नंबर घेतो. आणि कुणालचा नवीन नंबर तर विशालकडे नसतोच. आता इकडे कुणाल अमृताकडे येतो त्या आडगळीच्या खोलीत आणि एक डेव्हिल स्माईल करत तिच्यासमोर ब्रेड ठेवतो आणि म्हणतो, हे खा, तू जिवंत राहणं फार गरजेचं आहे माझ्यासाठी, कारण सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहेस तू माझी, तुला दाणे तर टाकावेच लागणार ना. अमृता म्हणते, मला काहीच खायचं नाही, तुझ्या घरचं पाणीही प्यायचं नाही, मला सोड, मला इथून जाऊ दे. आणि कुणाल म्हणतो, तुला एकदा सांगून कळत नाही का गं? किती वेळा तेच तेच सांगू? आता तुझी सुटका नाही. आता तुला सोडलं तर मी खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये फसेल, तू सगळ्यांना जाऊन सांगशील ना, आणि सगळ्यात आधी तुझ्या त्या विशालला. आणि अमृता म्हणते, नाही कुणाल, मी कोणाला काहीच सांगणार नाही, मी तुझ्यावर प्रेम केलं होतं रे, निदान त्यासाठी तरी मला सोड. आणि कुणाल म्हणतो, पण मी तुझ्यावर कधीच प्रेम केलं नव्हतं आणि तुझ्यासारखा आंधळा विश्वास ठेवायला मी मूर्ख नाही, माझा तुझ्यावर अजिबात विश्वास नाही आणि अशा वेळी तर सख्ख्या बापावर पण कोणी विश्वास ठेवत नाही.
सो सॉरी बेबी, मी तुझं काहीही ऐकू शकत नाही, कुणाल म्हणतो. आणि आता अमृता म्हणते, कुणाल पण मी तुझं काय बिघडवलं आहे रे? तुला नाही ना माझ्याशी लग्न करायचं? नको करू. पण असं वागून तुला काय मिळणार आहे? मला जाऊ दे, मी परत जाईन भारतात. आणि कुणाल म्हणतो, गुड क्वेश्चन, आता ऐक. तू माझं काही नाही बिघडवलं, दोष तुझा नाही तर तुझ्या घरच्यांचा आहे. त्यांनी बिघडवलं आहे सगळं, इनफॅक्ट होतं. आणि आता हे ऐकून अमृताला काहीच कळत नाही की कुणाल काय म्हणतोय. आणि ती म्हणते, काय बिघडवलं रे माझ्या घरच्यांनी तुझं असं की असं बोलतोस? आणि तो अमृताला म्हणतो, अमृता बेबी, अगं जरा थंड घे, सांगतो सगळं. तुला माहीत आहे का माझी आत्या? तुझी आत्या मला नाही माहीत. त्यांचं काय? मुळात माझा आणि त्यांचा किंवा माझ्या घरच्यांचा त्यांच्याशी काय संबंध? आणि कुणाल म्हणतो, इथे तर खरी गोष्ट आहे ना बेबी. तुझ्या घरच्यांनी तुला काहीच सांगितलं नाही का आधी? तुझ्या काकांचं अफेअर होतं. काय? माझ्या काकांचं अफेअर? तू काही पण तोंडाला येईल ते बोलू नको कुणाल. कोणाविषयी बोलतोय? माझे काका आहेत ते, ते असे कधीच वागणार नाहीत. अमृता चिडून म्हणते, don't angry baby, मला वाटलंच होतं की तुला काहीच माहीत नसेल, पण आता तुझ्या माहितीसाठी सांगतो. तर 25 वर्षांपूर्वी माझ्या आत्याचं आणि तुझ्या सगळ्यात मोठ्या काकाचं लफडं होतं. कुणाल म्हणतो, कुणाल लफडं? शी, स्वतःच्या आत्याविषयी बोलताना सुद्धा नीट बोलता येत नाही का रे तुला? शी. ओके बेबी, लफडं नाही तर अफेअर होतं, आता ठीक ना? तर आता पुढे ऐक. तुझ्या काकांनी त्या काळात, नीट ऐक हा अमृता, त्या काळात तिच्याशी प्रेम केलं, सगळं सगळं केलं, तिला गोड गोड बोलून, आणि मग तिला दिवस गेले. तिनं ते त्याला सांगितलं. आधी तर तुझा काका खूप घाबरला, पण त्याचं प्रेम असावं म्हणून त्यानं तिला लग्न करू असं वचन दिलं. त्यानुसार त्यानं घरी पण सांगितलं, पण माझी आत्या त्याच्या बाळाची आई होणार हे त्यानं सांगितलं नाही. मग रीतसर तुझ्या घरची मंडळी आमच्या घरी आली. सगळं अगदी नीट सुरळीत सुरू होतं. शेवटी लग्नाचा तो दिवससुद्धा आला आणि लग्न सुरू असतानाच अचानक तुझ्या आजोबांनी मध्येच येऊन लग्न ते थांबवलं आणि माझ्या आत्यावर नको नको ते आरोप केले. आमच्या घराण्याला काळीमा फासली, नको नको ते बोलले आणि सगळ्या पाहुण्यांदेखत लग्न मोडलं. तुझा तो काका फक्त खाली मान घालून उभा होता, एका शब्दाने काही बोलला नाही. यात चूक का फक्त माझ्या आत्याची होती का?
तो पण तितकाच दोषी होता ना, पण त्यानं काहीच रिॲक्ट केलं नाही आणि घरच्यांसंग लग्न मोडून निघून गेला. माझ्या आत्याला तो धक्का सहन झाला नाही आणि तिनं लग्नात पेटलेल्या त्या अग्निकुंडाच्या जवळ जाऊन तिथलं सगळं तूप अंगावर ओतून घेतलं आणि स्वतःला पेटवून घेतलं आणि त्याच लग्न मांडवात सगळ्यांसमोर जळून आत्महत्या केली. आणि तुला अजून एक गोष्ट सांगू का? एवढं झालं तरी तुझ्या घरच्यांना आमच्यावर थोडी पण दया आली नाही की तुझ्या त्या काकाला, त्यांनी तर 15 दिवसांनी पुन्हा थाटामाटात लग्न केलं. पण आमचं तर सगळं धुळीस मिळालं होतं ना, नाव, गाव, पद, प्रतिष्ठा, इज्जत. आणि त्यामुळेच त्याच दिवशी माझ्या वडिलांनी शपथ घेतली की तेही असंच करून तुम्हाला त्याची अद्दल घडवणार आणि म्हणूनच आम्ही तुझ्याशी लग्न मोडलं. पण त्या आदित्यच्या आईने जास्त शहाणपणा केला. नको तिथे मध्ये मध्ये करायची सवयच आहे त्यांना. पण जाऊ दे, जे त्यावेळेस नाही झालं त्यापेक्षा कितीतरी वाईट आता तर होतंय ना तुझ्यासोबत. यातच मी आणि माझा डॅड खूप खुश आहे. आता तर तुला कळलं ना की तुझी नेमकी काय चूक आहे ती. आणि अजून एक बेबी, काय आहे ना, आता सगळ्यात मोठा प्रॉब्लेम ना तुझ्या सौंदर्याचा झाला आहे. तुझे फोटो पाहून अनेक जण तुझे दिवाने झाले आहेत इथे. तिजोरी रिकामी करायला तयार आहेत आणि मलाही तेच हवंय. आणि तू जे मला काल बेडरूममध्ये नाही ना दिलं तेही मला कोणीतरी देतंय, माझी नवीन गर्लफ्रेंड. आणि म्हणूनच मी तुला नाही सोडू शकत बेबी. आणि आजच तुला घ्यायला ते लोक येणार आहेत, त्यामुळे शेवटचं माझ्या घरातलं खाऊन घे, निदान त्यांच्या हातात जाईपर्यंत तरी आणि माझ्या हातात डॉलर येईपर्यंत तरी तू जिवंत राहिली पाहिजे. असं म्हणून तो निघून जातो आणि दरवाजाला कुलूप लावतो. आता अमृताच्या आईचे वारंवार तिला फोन येत असतात. आजोबांची तब्येत फार खराब झालेली असते, पण अमृता फोन उचलत नाही म्हणून ते सारखं सारखं विशालला फोन करत असतात. विशाल पण आता शांत बसलेला असतो आणि विशालच्या आई त्याला ओरडते आणि म्हणते, विशाल नक्की काय प्रॉब्लेम आहे सांगशील का? अमृता तिथं नाही का? रागवली आहे का ती तुझ्यावर? तुमचं काही भांडण वगैरे झालंय का? तू तिच्या आजोबांची शेवटची इच्छा पूर्ण नाही करणार का? अरे ते तुला पण त्यांचं नातू मानतात, हे तू विसरला आहेस का? आजोबांना जर काही झालं किंवा त्यांची इच्छा पूर्ण राहिली तर आम्ही तुझ्याशी सगळे संबंध तोडून टाकू, लक्षात ठेव. आणि अमृताला सुद्धा हे सांग, तिला म्हणावं तुला जर घरच्यांची कदर नसेल तर तू एक चांगली सून अजिबात होऊ शकत नाही. आई आता शेवटचं अंतिम बोलून फोन ठेवून देते. विशालचं तर आता डोकंच काम करत नाही. तो विचार करतो की आई आता तुला कसं खरं सांगू मी.
अमृताची यात काहीच चूक नाही. तुला खरं कळलं तर तू माझं तोंडसुद्धा बघणार नाहीस. पण अमृता आता तुझी सून नाही. आम्ही हे सगळं नाटक करत होतो. पण आता तेच फार अवघड झालं आहे. काय करू? विशाल आता विचित्र कात्रीत सापडला होता. एकीकडे आजोबांची तब्येत आणि दुसरीकडे अमृता आणि कुणालचा रोष. तो लाचार होऊन म्हणतो, आता अमृता तर फोन उचलत नाही. मग आता मला तिच्याकडे जावंच लागेल. भलेही ती मला उपरा समजेल तिच्या आयुष्यात. तिची इच्छा असो किंवा नसो, तिला शेवटचं बोलून तिला विनंती करतो हवं तर. आणि तिला आजोबांसोबत माझ्या आणि तिच्या घरच्यांसोबत बोलायला सांगतो. आतापर्यंत तिने खूप मदत केली आहे मला. पण आता हे शेवटचं आणि त्यानंतर मग मी घरच्यांना सगळं खरं खरं सांगून टाकेल. पण आता तिच्या आजोबांच्या तब्येतीबाबत मी रिस्क नाही घेऊ शकत. असं म्हणत तो गाडीत बसतो. आणि आता नेमकी तिथं प्रिया येते. आता विशाल अमृताकडे जाईल का? प्रिया त्याला अमृताकडे जाण्यापासून थांबवेल का? हे पाहणं रंजक ठरणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरही करा. धन्यवाद.